रे जोशी, कसोस तुझा जुळवूचा?
हा? नाही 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 नाही.
तसा असला तर सांगा माका.
नमस्कार मित्रांनो, सिनेमामध्ये काही कथा अशा असतात की त्या फक्त मनोरंजनच करत नाहीत, तर मनाला सुद्धा भिडतात. kurla tu vengurla या चित्रपटाचा टीझर नुकताच लॉन्च झाला आहे आणि प्रेक्षकसुद्धा त्याला भरभरून दाद देताना दिसत आहेत. टीझर पाहताना आपल्याला जाणवत राहतं की ही कथा फक्त दोन ठिकाणांमधील प्रवासाची नाही आहे, तर मनामनातील अंतर मिटवण्याची, नाती जपण्याची आणि माणसांशी जोडण्याची कथा आहे.
क्या बात कर रहे हैं?
सिनेमात तरुणांच्या न होणाऱ्या लग्नाचा विषय अगदी सखोलपणे मांडण्यात आल्याचं चर्चेलं जात आहे. त्यामुळे माती आणि नाती जोडणारी गोष्ट प्रेक्षकांच्या मनाला भिडणार आहे हे नक्की. चित्रपटातील भावनिक क्षण, त्यातील संवाद मजेदार आणि उत्कृष्ट पद्धतीने छायाचित्रित केल्यामुळे ते प्रत्येकाला आपलेच वाटतात असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
वीणा जामकर, साईकित कामत, प्रल्हाद कुर्तडकर, स्वानंदी टिकेकर, वैभव मांगले, सुनील तावडे, अमेय परब, अनघा राणे, शेखर बेटकर अशा तगड्या स्टारकास्टसह ही फिल्म बॉक्स ऑफिसवर कमाल करण्यासाठी सज्ज झाली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या खास टीझरची एक झलक आपण पाहूयात.
मुंबईचा कसला खूळ लागला ते का कळत नाही.
अरे तिकाच नाही, इथं सगळ्या मुलींका खूळ लागला मुंबई.
अरे बोचत खून पडताव आणि माका म्हणा राव.
अशा पद्धतीचे सर्व जनरेशनला आपलंसं करणारं कथानक घेऊन येणाऱ्या kurla tu vengurla या टीमचा प्रयत्न नक्कीच काबिले तारीफ आहे असंच म्हणावं लागेल. ही फिल्म 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे, तेव्हा प्रत्येक मराठी माणसाने ही अफलातून फिल्म मोठ्या पडद्यावर नक्कीच पाहायला हवी आहे.
अरे अशीच जर पोरांची लग्नात तुंबान राहुली ना तर आपली भावकी वाढतली कशी रे?
जाता जाता एक जिव्हाळ्याचा प्रश्न, मित्रांनो, तुमचं लग्न ठरलंय का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणींना कमेंटमध्ये टॅग करा. धन्यवाद.